नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे पराठे आणि चटणी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे, पाव वाटी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत, 2 वाटी घट्टसर दही घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साबुदाणा टाकून एक 5 मिनटं एकसारखा हलवून आपण भाजून घेणार आहोत. भाजलेला साबुदाणा आपण प्लेटमध्ये काढून एक 10 मिनटं थंड करूया आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. साबुदाण्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता एक बाऊल आणि चाळण घेऊन आपण हे पीठ चाळून घ्यायचे. साबुदाण्याचं पीठ चाळल्यानंतर चाळणीत जी भरड राहते किंवा जाडसर असा साबुदाणा राहतो तो आपण फेकून न देता ज्यावेळेला आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्या साबुदाण्यात ही भरड टाकून भिजवली तरीही चालेल. आपल्याला साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, 2 चमचे दही आणि उकडलेला बटाटा आपण किसून टाकणार आहोत. पिठामध्ये टाकलेले सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. साबुदाणा आपला कच्चा असल्यामुळे आपण त्याचं पीठ तयार करून घेतल्यामुळे थोडं इथं पाण्याचं प्रमाण जास्त लागतं, पण थोडं थोडे पाणी टाकून आपण हे मऊसर असं पीठ मळून घेणार आहोत. मळलेल्या पिठामधलाच एक छोटा गोळा काढून घेणार आहे आणि सुक्या पिठात आपण डीप करून पराठा लाटून घेऊया. पराठा लाटून झाल्यानंतर मी एक डब्याच्या झाकणाने छान असा त्याला गोल आकार देणार आहे. साईडच्या कडा काढून टाकणार आहे. गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण हा पराठा टाकून घेऊया.
आणि दोन्ही बाजूनी हा पराठा मी क्रिस्पी असा भाजून घेणार आहे. पराठा भाजताना मी इथं मध्ये आधी शेंगदाण्याचं तेल लावणार आहे. तुम्हाला जर तेल आवडत नसेल तर तुम्ही साजूक तूप लावलं तरी चालेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला उपवासाचा पराठा तयार झालेला आहे. आता एकदम मऊ लुसलुशीत असा आपला उपवासाचा पराठा तयार झालेला आहे. आता आपण पराठ्यासाठी चटणी पाहूया. इथे मी ओला नारळाचे काही 1 चमचा साखर, 2 चमचे दही, अर्धा इंच आलं, चवीनुसार मीठ, 1 हिरवी मिरची हे सर्व घेतलेले साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि त्यामध्ये पाव वाटी पाणी टाकून झाकण लावून मिक्सरला आपण बारीक अशी चटणीही वाटून घेणार आहोत. आपली उपवासाची चटणी देखील तयार झालेली आहे. अशा पद्धतीने उपवासाचे पराठे आणि उपवासाची चटणी दोन्हीही आपले तयार झालेले आहेत.